Jarange पाटलांच्या पाचव्या टप्प्यातील सभांना आजपासून सुरुवात होतीये. Parbhani जिल्ह्यात आज एकूण 3 सभा होणार आहेत. लातूरच्या रेणापूरमध्ये चौथी सभा होणार आहे. सभेआधी परभणीच्या सेलूत जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद होईल. त्यात ते काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर थेट जाणार आहोत परभणीच्या सेलूमध्ये. त्याच ठिकाणी जरांगेंच्या सभेची तयारी कशी सुरू आहे जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांच्याकडून.
आज Parbhani जिल्ह्यामध्ये त्यांच्या पाचव्या टप्प्यातल्या तीन जे सभा आहेत ते होणार आहेत. पहिली सभा मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या सेलू शहरातील नूतन महाविद्यालयाच्या या मैदानावर होणार आहे. आता सध्या सभेसाठी जे आहेत ते मराठा समाज बांधव इथे जमा होऊ लागले आहेत. एकूणच आज सेलू मध्ये Manoj Jarange Patil हे 9:30 वाजता बाहेती मंगल कार्यालय येथे ते पत्रकार परिषद घेणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये ते नेमकं काय बोलतात, एकूणच सरकार आणि Manoj Jarange Patil यांच्यामध्ये जे काही चर्चा चालू आहे त्यामध्ये काही मतभेद पाहायला मिळतात. सरकार एकीकडं सकल मराठा समाजाला ओबीसीच्या ज्या काही नोंदी सापडलेल्या आहेत त्यामध्ये पत्नीकडील नातेवाईकांना आरक्षण देता येणार नाही यावर विचार करीत आहेत. Manoj Jarange Patil सरकारला काय इशारा देतात हे सगळं बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, सेलू, Parbhani.